तर हे बघा मित्रांनो, ह्याच्यात जिरं, हळद, अजून कोथिंबीर, हे सगळं म्हणजे नाही का अद्रक लसूण पेस्ट वगैरे सगळं टाकलं. हे मिक्स करून घेतलं मस्तपैकी. हे बघा मिक्सरमधनं थोडं ठेवले भातासाठी मी. आणि ह्याच्यात आता थोडा कांदा मसाला पण टाकणार आहे तिखटीसाठी थोडंसं. हे बघा, हे पण मिक्स करून घ्यायचंय. मीठ पण टाकले बरं का ऑलरेडी. आणि ह्याच्यात आता मी तांदळाचं पीठ पण टाकणार आहे. तर हे बघा तांदळाचं पीठ आहे, हे पण
तुमच्याकडे असलं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल.
बास झालं एवढं, म्हणजे क्रिस्पीसाठी, बाकी काय नाही. आणि पाणी सुटतं त्यामुळे पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही.
बटाट्याला पाणी सुटतं लगेच.
आणि तेल तापत टाकलेलं.
तापवायला.
ते भारी वास यायला लागलं मस्तपैकी, असं वाटायला लागले कधी खाऊ. तर हे बघा मित्रांनो, डायरेक्ट असं सोडते एवढे. <laughs> हे बघा, तेलात सोडायचं होतं.
त्याला तर सोडलं.
हा, म्हणून तर लगेच सरकलं ना. आता हे मस्त फ्राय करून घेते.
ए मम्मी, काय चाललंय?
खायचं चाललंय.
आम्हाला ठेव की जरा.
तुला काय ठेवायचा? मीच खाते घे.
गच्चूप गच्चूप खायचंच चाललंय.
आता एवढं बनवलंय छान, लय भारी टेस्टी झालेत बरं का, एक नंबर झालेत मस्तपैकी. हे कुणासाठी आहे? तुमच्यासाठीच आहे ना? मी थोडंफार खाते.
आम्हाला म्हणली खाऊ नका बनवताना आणि स्वतः खात बसली.
चव बघत होते.
एक दोन खाऊन चव बघायची.
मग
एक खाल्ल्याने नाही समजत का?
आणि दोन चार खाल्लं ना बरं वाटतं जरा, मनाला शांती. नंतर तुम्ही खावा, पहिलं मी खाते.
तुला आम्ही नंतर देणारच आहे की बनवल्यावर.
नंतर तुम्हीच खावा, मी नाही खाणार तवा.
का आत्ता पण खा.
नको, पहिलं आता खाऊन घेते, पोट भरून घेते, नंतर उरलेलं आहे ना ते तुम्ही खावा, काय जे उरल ते.
हा, ते वरण ते म्हणजे.
<laughs> बाकीचं माझं पोट भरून घेते. मला एकतर लागली भूक आणि मस्त वास यायला लागले, लय भारी, एक नंबर टेस्टी झालेत बरं का.
तर झाले फायनली फ्रेंच फ्राय मम्मीचे झाले. तर आता आम्ही खायला लागलो. या खायला. बघा तर खूप मस्त झालेत.